मानधन नको वेतन हवे या आणि इतर मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या महाराष्ट्र राज्यभर राज्यव्यापी आंदोलन करत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलन करत असताना कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यामध्ये आज रास्ता रोको आंदोलन हे मदतनीस आणि अंगणवाडी सेविकेने केलेलं आहे. अंगणवाडी सेविका आहेत आपल्याबरोबर. तारखेपासून आपलं आंदोलन चालू आहे, वेगवेगळ्या मागण्या आहेत, अधिवेशनावर देखील गेलेला तुम्ही, त्यानंतर आज रास्ता रोको केला आहे. नेमका उद्देश काय वाटते, सरकार सकारात्मक आहे का?
सरकार हे अंगणवाडी सेविकांचा अंत अजून किती बघणार आहे का? एकेकांचं म- अ, आत्महत्या करायची आमच्यावर आता वेळ आलेली आहे. एकतर एक लहान मुलांना आम्ही सोडून इथपर्यंत आ- येतोय आणि आमच्या मागण्यांच्याकडे स- सरकार अजून लक्ष देत नाही. ह्या सरकारला पंधरा डिसेंबरला आम्ही नागपूरच्या मोर्चाला गेलो होतो, विराट असा मोर्चा काढला, तरी पण शासनाने आमच्याकडे दखल घेतलेली नाही. आज आम्ही रास्ता रोको आज इथे केलेला आहे, तरी पण आ- शासन अ, दखल घेत नाही. निर्णय देण्यासाठी त्यांच्या जर ताकद नसेल तर त्यांनी सरळ राजीनामा द्यावा आणि का असेल ते स- अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या श- वे- वे- जे प्रश्नांच्याकडे मागणी इकडे वे- लक्ष वेधावं, नाहीतर त्याने आपल्या खुर्च्या सोडावं. आणि द- सरकार चालवणारे भरपूर लोक आहेत. तुम्हाला जर निर्णय योग्य घेता येत नसेल तर तुमचा काही उपयोग नाही आहे, तिथं बसायला पण तुमचा अधिकार नाही आहे. जर एका अंगणवाडी कर्मचारी तुमच्या तळागाळात कुठलाही मंत्री आला काय असला की अंगणवाडी सेविकेला तुम्ही टाळ्या वाजवायला बोलवताय आणि अंगणवाडी सेविकेला तुम्ही मा जे ते मागण्या आहेत, आम्ही का तुमच्याकडे जास्त मागत नाही, आम्ही फक्त सव्वीस हजारची मागणी केलेली आहे आणि वीस हजारची मागणी केली आहे. ती तुटपुंज मानधन आहे. तुम्ही जे मा जे जी एस टी लागू केला आहे, महागाई जी वा वाढवून दिलेली आहे, तरी पण आमच्या लहान लहान मुलांचं किंवा आमच्या घरदार त्याच्यात सुद्धा आमच्या कुटुंबाला आमच्या ते पैसे पुरेसे पुरेसे पडत नाही आहेत, तरी पण तुम्ही आमच्याकडे अजून दुर्लक्षच करत आहेत. जर आमचा निर्णय जर तुम्ही योग्य वेळेत किंवा योग्य आज उद्या या चार दिवसात जर नाही निर्णय घेतला तर आम्ही सगळ्या मंत्र्यांचा तिरड्या उचलल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज आम्ही रास्ता रोको केला. आमच्या रास्त मागण्या, आम्ही काही जास्त मागाय नाही सरकारकडे. सरकारकडे काय मागितलं? आमच्या कामाचा मोबदला. मोबदला म्हणजे तो पण काय तुटपुंजा. ह्या आता म्हणजे आम्हाला सव्वीस हजार आणि वीस हजारची मागणी नाही, आम्हाला वेतन श्रेणी सरकारनं द्यायला पाहिजे. का द्यायची नाही? बाकी तुम्ही सगळ्यांना सगळ्या संप सगळ्या कर्मचारी शासकीय कर्मचाऱ्यांना न बागता महागाई भत्ता वाढवता, त्यांना प्रवास भत्ता देता, सगळं देता, मग अंगणवाडीच्या बाईंना का देत नाही? का त्या कुठं कमी पडल्यात? कमी नाही. आम्ही महाराष्ट्राची नारी म्हणा, फुल नाही चिंगारी, चिंगारी पेटणार पेटणार म्हणून का सांगितलं, खरं पेटवल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही सरकारनं या लक्ष नाही दिलं तर ही सत्यस्थिती समोर आल्याशिवाय राहणार नाही.
चार डिसेंबरपासून आमचा हा अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीसचा जो संप चालू आहे त्याकडे सरकारचे अजिबात लक्ष नाही आहे. सरकार आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आता येता जो काही आता काळ येत आहे त्यामध्ये कोरोनाचे पेशंट वाढत आहेत, त्यामध्ये जर आम्हाला सर्वे लावला तर आम्ही अंगणवाडी सेविका त्याच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकू. ग्रामपंचायतीनं आम्हाला बोलवलं तर आम्ही अजिबात त्याकडे म्हणजे दुर्लक्ष करणार आहे. अशा वेळी अंगणवाडी सेविका पाहिजेत आणि आम्हाला मानधन देताना ही सरकारची डोकी कुठे गेलेली असतात. अशा सरकारला आम्ही धिक्कार करत आहोत. आणि आम्हाला जर किती दिवस आमचा छळ करणार आहे सरकार, किती दिवस आम्हाला लांबणीवर ठेवणार आहे, किती दिवस आम्हाला वेठीस धरणार आहे सरकार.
आज आम्ही गडहिंग्लज येथे रास्ता रोको आंदोलन केलेले आहे. तरीही शासनाने अजून गेले वीस दिवसात अजून कोणताही शासनाने निर्णय घेतलेला नाही. इतर सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा सभा पण एका दिवसात मिटवता, पण आमचा हा आंदोलन वीस दिवस चालू आहे, तरी पण आपण कोणताही निर्णय दिलेला नाही. असले हे शासनाचे आम्ही नाटक खपून घेणार नाही. आता महाराष्ट्र सर्व आता पेटून उठलेलंच आहे, पण ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करून.
शासनाने याची दखल घ्यावी की एवढ्या अंगणवाडी सेविका पेटून उठल्यात की इथून पुढच्या कोणतीही इथून पुढच्या येत्या निवडणुकीवर ह्या अंगणवाडी सेविकांच्या वतीनं मी सांगतोय की ह्या निवडणुकीवर ह्या अंगणवाडी सेविका बहिष्कार घालतील, एवढं मी पोटतिडकीनं शासनाला सांगू इच्छितो.
मानधन नको वेतन हवे किंवा इतर मागण्यासाठी जे आंदोलन करत आहोत या आंदोलनाकडे लक्ष द्यायला सरकारला किंवा या पदाधिकाऱ्यांना वेळ नाही आहे. तर असंच हे आंदोलन चालू ठेवायचं का, असंच आम्हाला वेठीस धरायचं का, असा सवाल आज या रास्ता रोको झाल्यानंतर या अंगणवाडी सेविकेने केलेला आहे. तेव्हा सरकारने या गोष्टीवर गांभीर्याने विचार करावा, मागण्याबाबत गांभीर्याने विचार करावा आणि लवकरात लवकर या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा अंगणवाडी सेविका मदतनीस हे आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाहीत आणि महाराष्ट्र हा पेटून उठेल असा इशारा देखील आज या रास्ता रोको आंदोलनानंतर Live Today मराठीच्या माध्यमातून या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी दिलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.